कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, श्रावण महिना हा सणांचा राजा मानला गेला आहे. श्रावण महिन्यापासूनच सर्व सण सुरू होतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये सगळे सण हे खूप महत्त्वाचे आहेत. त्यातला एक अतिशय महत्त्वाचा सण म्हणजे श्रीकृष्ण जयंती, श्रीकृष्ण जन्माष्टमी यंदा आपल्याला पंधरा ऑगस्ट रोजी साजरी करायची आहे. आता जन्माष्टमी कधी साजरी करायचा हा खूप मोठा भक्तांमध्ये गोंधळ उठतो. तर बघा, भगवान बाळकृष्णांचा जन्म हा श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला झाला आहे, तोही रोहिणी नक्षत्रावर. आता अष्टमी तिथी ही पंधरा तारखेला रात्री अकरा वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होत असून ती सोळा तारखेला रात्री संपणार आहे. तर आपल्याला हिंदू धर्मामध्ये उदय तिथीनुसार आपल्याला जन्माष्टमी ही सोळा तारखेला साजरी करायची आहे. पण बाळकृष्णांचा जन्म हा कृष्ण पक्षातील अष्टमीला रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी झालेला आहे. म्हणजेच काय, अष्टमी तिथी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी लागते, तर बारा नंतर तुम्हाला दुसरा दिवस चालू होतो. पण आपण सूर्योदय पाहतो तेव्हा दुसरा दिवस असतो असे म्हणतो, परंतु आपल्याला पंधरा तारखेला रात्री बारा नंतर म्हणजे सोळा तारखेला बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी कृष्ण जयंती साजरी करायची आहे. तर मैत्रिणींनो, आता तुम्हाला समजले असेल की नेमकी कृष्ण जन्माष्टमी पंधरा तारखेला साजरी करायची की सोळा तारखेला साजरी करायची. अर्थात सोळा तारखेला गोपाळकाला आहे, त्याला आपण दही हंडे असे म्हणत असतो. कृष्ण जन्माष्टमी कशी साजरी करावी, मंत्र कुठले म्हणावेत, उपवास कधी धरावा, आरती, नैवेद्य, पूजा या दिवशी सेवा उपाय कुठले करावे, ही सर्व माहिती सविस्तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग बघूयात. यंदा पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी रोहिणी नक्षत्रावर आपल्या प्रत्येकाच्या घरात कृष्ण जन्म होणार आहे. खरं तर ज्या ज्या घरात भगवान श्रीकृष्णांची सेवा केली जाते त्या त्या घरात कधीही कशाचीही कमी पडत नाही. हळूहळू होईना का त्या घरात सुख, शांती, मोक्ष, अपार समृद्धीसुद्धा प्राप्त होते. आता खूप जणांचा असा संभ्रम आहे की नेमकं उपवास कधी धरावा. तुम्हाला पंधरा ऑगस्टला शुक्रवारी उपवास हा धरायचा आहे. आता गोकुळ अष्टमीचा उपवास हा एकादशीप्रमाणे असतो आणि तो दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा असतो. आणि काही ठिकाणी असं असतं की गोकुळ अष्टमीचा उपवास दिवसभर धरला जातो आणि बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी दुसऱ्या दिवशी बाळकृष्णांची पूजा करून तो प्रसाद खाऊन सोडला जातो. प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक समाजामधले आपापली परंपरा वेगळी आहे. आपण आपली जी परंपरा आहे ते आपण करा.
आणि त्यानुसारच व्रत वैकल्य करावं. म्हणजे काय, तर आपल्याला शुक्रवारी दिवसभर उपवास धरून दुसऱ्या दिवशी गोपाळकाला आहे तर त्या दिवशी आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. म्हणजेच उपवास अष्टमीला सुरू होतो आणि नवमीला संपतो. आता उपवास कधी करायचा हे तुम्हाला समजलं असेल. पंधरा तारखेला शुक्रवारी हा कृष्ण जन्माष्टमीचा उपवास धरायचा आहे. उपवासाला शक्यतो अगदी तिखट खारट पदार्थ खाऊ नये. गोड पदार्थ, फळे वगैरे खाऊन आपल्याला उपवास करायचा आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही सेवा उपायसुद्धा केले जातात. महत्त्वाचे सांगायचे म्हटलं तर सप्तमीपासून नवमीपर्यंत ब्रह्मचर्याचे विशेष पालन करावे. आपल्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवायचे आहे, कारण या काळात आपण बाळकृष्णांची भक्तिभावाने विधिवत पूजा करत असतो. उद्या कृष्ण जन्माष्टमी दिवशी फक्त अंघोळीच्या पाण्यामध्येही एक वस्तू टाकून तुम्हाला अंघोळ करायची आहे, तर सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही मोठ्यातील मोठा शत्रू असेल तर तो स्वतःहून तो दूर होईल. तर तो उपाय कुठला आहे? तसेच भगवान शिवशंकरांचा सुद्धा अतिशय महत्त्वाचा चण्याच्या डाळीचा आणि एक लोटा जलाचा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. चला तर मग आपण पुढे जा चालू करूया. खरं तर कृष्ण बाळकृष्णांची सेवा करणं हे परमभाग्य आहे आणि आयुष्यात एकदा तरी येऊन आपल्याला नक्कीच भगवद्गीतेचे पठण करायचं आहे. भगवद्गीतेमध्ये आपल्या संपूर्ण आयुष्याचं वर्णन दिलेलं आहे. आपल्या आयुष्यात दुःख, संकट, कितीही त्रास असले तरीसुद्धा त्याच्यावर मात करू शकतो किंवा सुखकर करू शकतो. बघा, श्रीकृष्ण म्हणजे वीरपुरुषांचा कौस्तुभमणी, यशस्वी, उत्साही, धर्म साम्राज्याचा उत्पादक तसेच धर्माचा महाप्रचारक आहे. भक्तवत्सल्य आहे. भक भक्ताभिमानी, यज्ञांची, जिज्ञासूंची इच्छा पूर्ण करणारे सद्गुरू म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत. खरं तर प्राचीन भारतामध्ये श्रीकृष्ण हे साधारण चरित्र आहे. भगवान श्रीकृष्णाचे व्यक्तिमत्व हे अतिशय प्रभावशाली आहे आणि महत्त्वपूर्ण सुद्धा आहे. श्रीकृष्ण हे राजनीतीचे दाता आहेत, प्रकांड पंडित आहेत, धार्मिक जगाचा नेता आहे. महाभारताचे कृष्ण हे लोकनायक, दुष्टांचा नाश करणारे आहेत, वीरपराधांचे रक्षक, धीरवीर आहेत. भगवान श्री हरिविष्णूंच्या दशावतारापैकी भगवान श्रीकृष्ण हे आठवा अवतार आहे. श्रीकृष्णाच्या जनमासावर अपार श्रद्धा आणि जन समाजावर अपार श्रद्धा आणि भक्ती आहे, म्हणून त्यांच्या चरित्राचे वर्णन करणे तितकेच महत्त्वाचे आहे. आता सर्वात प्रथम आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करण्यासाठी प्रथम आपल्याला दीप प्रज्वलन करून घ्यायचे आहे. त्यानंतर एक ताट घेऊन त्यामध्ये प्रथम श्री गणेशाची पूजा करायची आहे. आता या ठिकाणी श्री गणेशाची रात्री बारा वाजता अभिषेक नाही केला तरी सुद्धा चालेल. श्री गणेशाची हळद कुंकू लावून फक्त आपल्याला पूजा करायची आहे. त्याबरोबर त्यांना लाल कलरचे फूल अर्पण करावे, एक दुर्वा अर्पण करावी. आत्ता आपल्याला बाळकृष्णांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना काय सेवा करायची आहे हे आपल्याला सांगत आहे. आत्ता बघा, श्रीकृष्णाचा अभिषेक करत असताना आपल्याला सोळा वेळा पुरुष सुक्तम म्हणायचे आहे आणि एक वेळा श्री सुक्तम म्हणायचे. अगदी ज्यांना सोळा वेळा पुरुष सुक्तम म्हणणे शक्य होत नाही तर त्यांनी एक वेळा जरी म्हटलं तरी सुद्धा चालेल.
पण से सोळा वेळा म्हणणे खूप प्रभावशाली सेवा आहे. खरंच काही करणं शक्य होत नाही तर त्यांनी फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा अतिशय उच्च कोटीचा मंत्राचा जप म्हटलं तरी सुद्धा चालेल आणि बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता. बघा, एक महत्त्वाचा उपाय म्हणून तुम्हाला सांगते. खरंच तुम्हाला जर संतान प्राप्तीसाठी इच्छा असेल तर तुम्ही श्री बाळकृष्णांचा अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा किंवा ओम देवकीसुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्ण त्वामहं शरणं गत या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून अभिषेक घालताना जे तीर्थ आहे ते पती पत्नीने दोघांनी मिळून प्यावं. मग अशा वेळेस तुम्ही फक्त पाण्याने सुद्धा अभिषेक करून ते तीर्थ पेला तरी सुद्धा चालेल आणि यामुळे भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने न तुमच्या घरामध्ये नक्की बाळकृष्ण जन्म घेईल. आता बाळकृष्णाचा अभिषेक झाल्यानंतर आपल्याला ती मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे. बघा, जसं तुमच्याकडे ज्या काही वस्तू आहेत बाळकृष्णाला अड आवडणाऱ्या त्या वस्तू सर्व तुम्हाला बा बाळकृष्णांची पूजा करताना तिथे मांडून त्यांची सुद्धा पूजा करायची आहे. आता ही जी मांडणी आहे सर्व तर तुम्ही दहा वाजता अकरा वाजता करून ठेवली तरी सुद्धा चालेल, पण श्रीकृष्णांची पूजा ही बारा नंतरच करायची आहे. आता बघा, अर्थात आपल्या घरात बाळकृष्ण आहे म्हणजे आपल्या घरामध्ये पाळणा सुद्धा असेल. आपल्या घरामध्ये बाळकृष्ण असणं, पाळणा असणे आणि कृष्ण जन्माष्टमी साजरी करणे हे खूप भाग्याचं असतं. नक्कीच ज्या ज्या घरात बाळकृष्णांचा जन्म भक्तिभावाने साजरा केला जातो त्या त्या घरात राधाकृष्ण हे येतातच. म्हणून जर तुमच्या घरामध्ये संतान प्राप्तीसाठी, संततीसाठी काही अडचणी असतील तर नक्की तुम्ही ही बाळकृष्णांची सेवा करावी आणि अनुभव घ्यावा की ज्याच्या घरात बाळकृष्णांची सेवा केली जाते त्या घरात राधाही येते आणि कृष्णही येतो. श्रीकृष्णाच्या मूर्तीला आपल्याला वस्त्र परिधान करून ती पाण्यामध्ये पाळण्यामध्ये ठेवायची आहे. आता अर्थात तुमच्याकडे घरी नाही तर तुम्ही घरीसुद्धा पाळणा करू शकता. हे सर्व करत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सतत जप ठेवायचा आहे किंवा तुम्ही विष्णू गायत्री मंत्र म्हटला तरी सुद्धा चालेल, कारण भगवान श्री हरी विष्णूंच्या दश अवतारापैकी श्रीकृष्णांचा अवतार आहे, म्हणून तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंची सुद्धा पूजा करायची आहे. किंवा कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः हा सुद्धा अतिशय प्रभावशाली मंत्र आहे. हा मंत्र म्हटला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर भगवान श्रीकृष्णांना शक्य असल्यास तुळशी पत्रा पत्रांचा हार करावा किंवा तुळशीपत्रे जरी अर्पण केले तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला शक्य झाल्यास भगवान श्रीकृष्णांना बासरी आवर्जून बासरी मिळाली तर ती बासरी दान करायची आहे आणि बरोबर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनीच आपल्याला पाळणा हलवायचा असतो. घरातील प्रत्येक सदस्याने तो पाळणा हलवायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरातील सगळं दुःख, संकटे, दारिद्र्य दूर होणारी, आपले घरे गोकुळाप्रमाणे सजलेले समाधानी आहे.
दुसरं म्हणजे घरामध्ये जे काही मुलं मुली आहेत त्यांचे आरोग्य उत्तम राहतं, त्यांच्या आयुष्यामध्ये भरपूर प्रगती होते. आता नैवेद्य काय काय अर्पण करायचा ते मी तुम्हाला सांगते. सर्वात आधी पंजिरी. आता ही पंजिरी कशी बनवायची तर धना पावडर, थोडंसं गूळ आणि थोडंसं ड्रायफ्रूट हे सर्व मिक्स करून तुम्हाला ती बनवून घ्यायची आहे. तुमच्या घरात जे काही ड्रायफ्रूट उपलब्ध आहे ते सुद्धा तुम्हाला ठेवायचे आहेत. अर्थात पोहेसुद्धा तुम्हाला बाळकृष्णाला नैवेद्यामध्ये ठेवायचेच आहेत, कारण पोह्याशिवाय बाळकृष्णांचा नैवेद्य अपूर्ण आहे. जेव्हा सुदामा बाळकृष्णाला भेटायला जायचे तेव्हा ते अर्थात स-, त्यांना पोहे घेऊनच जायचे आणि पोहे हे तुम्हाला दुधात, दह्यात किंवा ताकात भिजवून ते पोहे ठेवायचे आहेत. त्यानंतर लोणी, लोणीसुद्धा भगवान श्रीकृष्णाला अतिशय प्रिय होते आणि दूध, त्यानंतर पाच फळं किंवा एक फळ जरी ठेवलं तरीसुद्धा चालेल. या प्रकारे तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे नैवेद्य अर्पण करताना प्रत्येक नैवेद्यावर तुम्हाला एक एक तुळशीपत्र ठेवायचं आहे, तर तो नैवेद्य पूर्ण मानला जातो, कारण तुळस ही विष्णुप्रिय आहे आणि विष्णू हे बाळकृष्णांचा एक अवतार आहे. बघा, पूजा अतिशय साधी सोपी आहे, तर जास्त काही तुम्हाला यामध्ये कष्ट किंवा त्रास नाही, त्यामुळे तुम्ही आवर्जून ही पूजा उपाय नक्की करून पहा. महत्त्वाचे म्हणजे या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. यथाशक्तीने तुम्हाला या दिवशी कुठल्याही मंदिरात जाऊन, शक्यतो कृष्ण मंदिरात, विष्णू मंदिरात जाऊन दान करावे. उत्तर पूजा बघा, दुसऱ्या दिवशी गोपाळ काल्या दिवशी श्रीकृष्णांची मनोभावे आरती करून हात जोडून क्षमा प्रार्थना मागावी. सर्व देवी देवारात ठेवून नैवेद्य प्रसाद म्हणून खावा. फुले निर्माल्यात टाकावे. आता भगवान श्रीहरी विष्णूंनी जाता जाता भगवान शिवशंकरांना पाहिले आणि म्हणाले, तुम्ही काय बोलणार नाही का, काही उपाय सांगणार नाही का? तेव्हा भगवान शिवशंकर म्हणाले, तेव्हा नारायण चिंता करू नको. जी व्यक्ती कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी मंदिरामध्ये मंदिराच्या पाठीमागे बसून चण्याची डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ यथाशक्तीने ओम नमः शिवाय या मंत्राचा सात वेळा जप करून अर्पण करेल आणि उचलून नंतर भगवान श्रीहरी विष्णूंना श्रीकृष्णांना अर्पण करेल, त्या व्यक्तीची मनोवांछित फल तीन महिन्यामध्ये पूर्ण करेल, त्या व्यक्तीच्या मनातील कामना पूर्ण करेल. तुमच्या घरात अगदी लहानातील लहान व्यक्ती असेल किंवा मोठ्यातील मोठी व्यक्ती असेल तर त्यांनी अंघोळीच्या पाण्यामध्ये फक्त ही एक वस्तू टाकून अंघोळ करायची आहे. हा जो उपाय आहे तो आवर्जून वर्षातून एकदाच करता येतो, म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सात पिढ्यांची दारिद्र्य नष्ट होऊन भगवान श्रीकृष्णांचा साक्षात आशीर्वाद प्राप्त होईल. तुमच्या जीवनातील सर्व समस्या, अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होऊन तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. मुलांच्या अंघोळीच्या पाण्यात ही वस्तू टाकल्यास मुलांची दिवसेंदिवस प्रगती होईल. जर आपल्यामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल, आपले ग्रह कमकुवत असतील, अशा वेळी जर आपले शरीर पवित्र नसेल आणि आपण जर काही उपाय जर केले तर त्या उपायांचे आपल्याला कधीच फळ मिळत नाही. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार विशेष तिथीवर स्नानाला महत्त्व दिलं जातं. जर तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल आणि शत्रू हा तुमच्या घरातील असेल किंवा बाहेरचा असेल आणि त्या शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल तर शत्रू जर तुमच्यावरती गुपित वार करत असेल किंवा समोरून तुम्हाला तो त्रास देत असेल तर असा शत्रू शत्रुबाधा दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. म्हणून तुम्ही ही फक्त एक वस्तू टाकून स्नान केली तर तो कोणताही शत्रू दोन दिवसात संपेल. हा उपाय करण्यासाठी शुक्रवारी सकाळी तुम्हाला लवकर उठायचा आहे. हा उपाय शक्यतो ब्रह्ममुहूर्तावरच केला तर अतिउत्तम, कारण या ब्रह्ममुहूर्तावर सर्व देवी देवता स्नान करत असतात, त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणात सक्रिय असतात. म्हणून तुम्हाला शुक्रवारी पहाटे साडेचार ते साडेपाच या वेळेमध्ये स्नान करणे शक्य झाल्यास तर आवर्जून या वेळेस तुम्ही स्नान करा. नाही शक्य झालं तर जेव्हा तुम्ही स्नान करणार आहात तेव्हा तुम्हाला ही जी एक वस्तू आहे ती अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे, जे श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला पांढरे तीळ मुठभर घ्यायचे आहेत. या ठिकाणी पांढरे तीळ घ्यायचे आहेत, काळे घेऊ नये. पांढऱ्या तिळाची उत्पत्ती ही श्रीकृष्णांनी म्हणजे भगवान विष्णूंनी केली आहे. हे पांढरे तीळ दारिद्र्यनाशक मानले जातात, लक्ष्मी प्राप्तीचा मानले जातात. म्हणून मुठभर पांढरे तीळ घ्यावे आणि ते तुम्हाला मिक्सरमधून बारीक करून उटण्यासारखे बनवून घ्यायचे आहेत किंवा पेस्ट बनवली तरीसुद्धा चालेल. आणि ही पेस्ट संपूर्ण तुमच्या अंगाला लावून घ्यायची आहे. यानंतरच तुम्हाला आंघोळीचे पाणी काढायचं. हे पाणी तुम्हाला कोमट घेता आले तर कोमटच घ्या किंवा गरम घेतलं तरीसुद्धा चालेल. या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ती म्हणजे गंगाजल. या दिवशी गंगाजलाला विशेष महत्त्व आहे. तुमच्याकडे जर पवित्र नदी पाणी असेल तर ते घेऊ शकता किंवा गंगाजल असेल तर त्यातील थोडे गंगाजल हे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यामुळे आपले शरीर गंगेच्या पाण्यासारखे पवित्र होत असते. यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे तुळशीपत्र. या दिवशी श्रीकृष्णांची पूजा तुळशीपत्राशिवाय पूर्ण होत नाही. या दिवशी तुळशीच्या पत्राला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं आणि म्हणून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक तुळशीचे पान टाकायचे आहे. जर तुमच्याकडे तुळशीच्या मंजिरा असतील तर त्यासुद्धा तुम्ही टाकू शकता. पण आपण तुळशीचे पाणी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा पाणी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू म्हणजे श्रीकृष्णांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो आणि या पाण्याने आपण आंघोळ करायची आहे. आता एखाद्या व्यक्तीला खूप गुस्सा येतो, चिडचिड करतात, त्या व्यक्तीला काहीच बोलू नका. कृष्ण जन्माष्टमी दिवशी सकाळी फक्त एक लोटा जल, ज्या व्यक्तीला खूप क्रोध येतो, चिडचिड करतो त्या व्यक्तीचे नाव घेऊन त्या कलशामध्ये फक्त एक बेलपत्र टाकून ते जल घेऊन भगवान शिवशंकरांच्या मंदिरात जावे. जिथे शिवलिंगावरती जलाधारी असते तिथून भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती पाणी पडते ते तिथे बेलपत्राची जी दांडी आहे ती दांडी त्या पाण्यामध्ये कलशामध्ये घुसवून ठेवा आणि हे एक लोटा जल घेऊन गेला आहात ते जल शिवलिंगावरती जो लोटा आहे त्यामध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत अर्पण करा. कृष्ण जन्माष्टमी दिवशीपासून सलग पाच किंवा सात दिवस केला तर त्या व्यक्तीचा क्रोध आयुष्यभरासाठी समाप्त होतो. कृष्ण जन्माष्टमी दिवशी फक्त एक बेलपत्र आणि तीन शमीपत्र तुम्ही हृदयापासून हृदयाच्या कोपऱ्यापासून भगवान शिवशंकरांच्या शिवपिंडीवर अशोक सुंदरीच्या स्थानावर मनापासून स्वर स्पर्श करून भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती एक वेळेस फक्त समर्पित करून पहा आणि दुसऱ्या वर्षी इंतजार करा की कृष्ण जन्माष्टमी दिवशी बाबा भोलेनाथांना एक बेलपत्र तीन शमीपत्र आपण दिले होते तर बाबांनी तुमच्या घरामध्ये धन वैभव दिले नाही की नाही, ज्या स्थितीमध्ये तुमची गाडी चाललेली होती ती गाडी पार झाली की नाही, विश्वास ठेवून साध सध्या साधा उपाय नक्की करा. कृष्ण जन्माष्टमी दिवशी विष्णू पुराणामध्ये म्हटले आहे की एका तांब्यामध्ये शुद्ध देशी गाईचे दूध पाणी घेऊन संध्याकाळी जर तुमच्याकडे बाळकृष्ण असेल, लड्डू गोपालांचा फोटो असेल, भगवान श्री हरिविष्णूंची मूर्ती असेल तर त्या कलशामध्ये एक दुर्वा टाकून त्या दुर्वेने माता लक्ष्मीचा एकशे आठ वेळा उच्चारण करून एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून केशर लावलेले तांदूळ अर्पण करून त्या दुर्वेने माता लक्ष्मीला फक्त त्या जलाचा आणि दुधाचा सिंचन केले मात्र घरामध्ये कधीही लक्ष्मीची कमी भासत नाही. सदा लक्ष्मी घरामध्ये वाढतच जाते. फक्त एकशे आठ वेळा माता लक्ष्मीचे उच्चारण करायचे आहे. केवळ भगवान श्रीहरी विष्णूंच्या चरणावरती जरी दुधाचे सिंचन केले तर भगवान लक्ष्मीनारायण सदा तुमच्या घरात निवास करतात. कृष्ण जन्माष्टमी दिवशी एका कलशामध्ये केशर लावलेले तांदूळ फक्त सात दाणे, पांढरी पाच फुले आणि एक दुर्वा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत शिवपिंडीवर अर्पण करावे. पण तांब्याचे तोंड आपल्याकडे असावे. उत्तराभिमुख बसून ते जल अर्पण करावे आणि जल अर्पण करताना त्याचे तोंड आपल्याकडे असावे असे अर्पण करावे. ज्या व्यक्तीची चित्तवृत्ती रम नाही किंवा शांत मन राहत नाही तर श्री विष्णूंच्या कृपेने त्या व्यक्तीची चित्तवृत्ती शांत राहते. कृष्ण जन्माष्टमी दिवशी एका तांब्याच्या स्वच्छ तांब्या घेऊन कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये त्या शुद्ध जल भरावे. त्यामध्ये नंतर थोडेसे गुलाबजल आणि दोन तुळशीची पाने त्यामध्ये टाका. तुळशीची पाने आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहेत. हा उपाय सप्तमी, अष्टमी आणि नवमी या तिन्ही दिवसात तुम्हाला ज्यावेळेस वेळ मिळेल तेव्हा केला तरी सुद्धा चालेल, परंतु कृष्ण जन्माष्टमी दिवशी हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. सकाळी तुमच्या मंदिरामध्ये हा भरलेला जलाचा तांब्या भरून ठेवायचा आहे. त्यानंतर त्या जलाला स्पर्शसुद्धा करायचा नाही आणि संध्याकाळी बरोबर बारा वाजून एकोणचाळीसला हे जल भगवान श्री हरी कृष्णांना अर्पण करायचे आहे, म्हणजे स्नान घालायचे आहे. जर तुम्हाला तेव्हा घालणे शक्य नसेल तर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी तुळशीच्या कुंडीमध्ये अर्पण केले तरीसुद्धा चालेल. अर्पण करताना तुमच्या मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र ठेवायचा आहे. हा उपाय नोकरीसाठी, प्रमोशन मिळण्यासाठी, संतान प्राप्तीसाठी, व्यवसायासाठी, लग्न जमण्यासाठी, स्वतःचे घर होण्यासाठी अतिशय प्रभावशाली उपाय आहे. नक्की करून अनुभव घ्या. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः टाईप करा. धन्यवाद.